धुमाकूळ घालणारा बिबट्या जेरबंद, नंदुरबार वनविभागाच्या प्रयत्नांना यश. 2 महिन्यांपासून नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला होता. 1 ऑगस्ट रोजी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात 3 दिवसानंतर बिबट्या अडकला असून या बिबट्याला जेरबंद करण्यास नंदुरबार वन विभागाला यश आल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. नंदुरबार शहरात मागील काही महिन्यांपासून बिबट्या धुमाकूळ घालत असल्याची परिसरातील नागरिकांमधून तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार नंदुरबार वनपरिक्षेत्र अधिकारी वर्षा चव्हाण यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील इमाम बादशाह दर्गा परिसरात असलेल्या पीर तलाव, हिरा इंग्लिश मीडियम स्कूल आणि तलावपाडा परिसरात बिबट्या जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावले होते. 3 दिवसांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास हिरा इंग्लिश मीडियम स्कूलजवळ लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात धुमाकूळ घालणारा आणि परिसरातील नागरिकात दहशत पसरवणारा बिबट्या अखेर जेरबंद झाल्याचे आढळून आले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.